महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जर तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर केला असेल तर तुम्हाला तिथून पुढं काय करायचं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. खूप कामाची माहिती आहे शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला मोबाईलवरती एक SMS येईल, ठीक आहे. तर SMS तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतो, असा SMS येईल. असा SMS आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पेमेंट करायचं. त्या मॅसेजवरती खाली लिहिलेलं असेल, ती खाली एक लिंक दिलेली की तुम्ही या लिंकवरती जाऊन तुमचं पेमेंट पूर्ण करा, ठीक आहे. पेमेंट पूर्ण केल्यानंतर तुम्हाला जो डिटेल्स आहेत ते डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला पेमेंट करा. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक सर्वे करायचा आहे, ठीक आहे. हा सर्वे खूप महत्त्वाचा आहे. ते सर्वे कसा करायचा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही अर्ज सादर केला, तुम्ही पेमेंट केलं, तर तुम्हाला पेमेंट झाल्यानंतर काय करायचं, तर तुम्हाला प्ले स्टोअरवरती एक ॲप आहे, एक पोर्टल आहे, त्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही तो सर्वे पूर्ण करायचा, ठीक आहे. तर तो सर्वे कसा पूर्ण करायचा आहे ते आपण पाहूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं, ठीक आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यावर तुम्हाला एक ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करायचं आहे, मीडा बेनिफिशियल, ठीक आहे. हे डाउनलोड करायचं आहे आणि इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला जे पहिलं पेज येईल त्या पहिल्या पेजवरती तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा, ठीक आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला OTP येईल, OTP submit करा. OTP submit केल्यानंतर तुम्हाला डॅशबोर्ड येईल, ठीक आहे. डॅशबोर्ड आला म्हणजे तुमचं जे पोर्टल आहे ते लॉग इन झालेलं आहे, तुमचा जे ID आहे तो लॉग इन झालेला आहे. लॉग इन झाल्यानंतर तर ॲप्लिकेशन डिटेल्स आहेत त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे पूर्ण डिटेल्स आहेत ते येऊन जातील. तुम्हाला महाकृषी ऊर्जा अभियान PM Kusum Yojana beneficiary details असं दिसेल. तुम्हाला तुमचं नाव दिसेल, MKID दिसेल म्हणजेच ॲप्लिकेशन नंबर दिसेल, तुमचा ॲड्रेस दिसेल आणि तुमचा आधार नंबर दिसेल, ठीक आहे. आधार नंबर दिसेल तुम्हाला खाली दिलेले आहे बघा सेल्फ सर्वे, ठीक आहे. हा खूप महत्त्वाचा आहे सेल्फ सर्वे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या शेतामध्ये जाऊन तुमचं जे सोलार आहे त्याचे फोटो वगैरे, तुमच्या विहिरीचे फोटो ते तुम्हाला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला तो MKIDचा मॅसेज येईल, म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन सादर केलेला मॅसेज येईल, ठीक आहे. मॅसेज आल्यानंतर तुम्हाला त्या मॅसेजमध्ये एक लिंक असेल आणि त्या लिंकवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सेल्फ सर्वे करायचा आहे. सेल्फ सर्वे केल्यानंतर तुमचं जे अर्ज आहे तो पोर्टलला जमा होईल आणि तुम्हाला पुढील काही सूचना असेल त्या तुमच्या मोबाईलद्वारे येतील. तर यापुढे सेल्फ सर्वे झाल्यानंतर काय करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. सोलार कुसुम पंप योजनेअंतर्गत तुम्हाला काय माहिती लागत असेल तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, ते आम्ही तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि हो, या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ पोस्ट झाला आहे, तो म्हणजे जे सोलार कुसुम योजनेचा जो फॉर्म आहे त्याचा जर तुमचा ID विसरला असेल, पासवर्ड विसरला असेल तर तो कसा रिक्रिएट करायचा, तो कसा परत आणायचा आणि तुमचं जे अर्जाचं स्टेटस आहे ते कसं बघायचं ते आपण व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही नक्की जाऊन पोर्टलला व्हिजिट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.